त्या खुर्चीच्या लालसेमुळेच त्यांनी सर्व म्हणजे शिवसेनाची ऐशी तैशी करून टाकली.
काहून ते एक ब्रँड आहे, शिवसेना म्हणजे ब्रँड होती एक ब्रँड, त्यांना पद घेऊन सर्वात मोठं नाव स्वतः खराब करून घेतलेलं आहे.
उद्धव ठाकरेला फक्त एक बळीचा बकरा आपण ज्याला म्हणतो तसं उचकवून दिलं त्यांनी.
स्वप्नात येत आहे की मी मुख्यमंत्री होणार म्हणून ते दिल्लीला जाऊन चक्रा मारतायत आणि त्यांना चक्रा मारवणारा कोण आहे हा दिल्लीत नंतर मला तर वाटतं राहुल गांधीच्या बंगल्यासमोर आपल्याला थोड्या दिवसांनी झाडू मारताना दिसेल.
तर एकंदरीत असंच वाटतंय की उद्धव ठाकरेंचा आता वापर झालेला आहे आणि त्यांचा स्ट्राईक रेट कमी झाल्यामुळं आता इथून पुढं काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही त्यांना बरोबर बाजूला करेल.
2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेना भाजपा महायुतीला स्पष्ट कौल दिला होता. भाजपला 105 जागा तर शिवसेनेला 56 जागा देऊन 161 जागांचं बहुमत महायुतीला मिळालं. पण आपल्याशिवाय भाजपचा मुख्यमंत्री होऊ शकत नाही हे दिसताच उद्धव ठाकरे यांची महत्वाकांक्षा जागी झाली आणि त्यांनी तत्व, परंपरा, विचारधारा, संस्कृती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचा कौल धाब्यावर बसवून फक्त मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी आघाडी केली. आज नाही तर भविष्यात कधीही सत्ता मिळणार नाही हे पक्क माहीत असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीने उद्धव यांना घोड्यावर बसवलं. उद्धव यांना ना धड सरकार चालवता आलं ना पक्ष टिकवता आला. पण महाराष्ट्राच्या राजकारणात चिरंतन टिकणारी अस्थिरता मात्र उद्धव ठाकरेंच्या एका निर्णयामुळे तयार झाली. उद्धव ठाकरेंनी मित्रपक्षाच्या पाठीत खंजीर खुपसला, दगाबाजी केली अशी टीका त्यांच्यावर नेहमीच केली जाते आणि आज त्याचंच फळ उद्धव यांना भोगावे लागतायत का असा प्रश्न निर्माण झालाय.
उद्धव ठाकरेंना ज्यावेळेस गठबंधन तोडलं बीजेपीशी किंवा आंबेडकर सोबत यांच्यासोबत तोडलं, लालसा होती म्हणूनच शरद पवार यांच्याशी त्यांनी संपर्क करून त्या खुर्चीच्या लालसेमुळेच त्यांनी सर्व म्हणजे शिवसेनाची ऐशी तैशी करून टाकली. बाळासाहेब ठाकरे असताना शिवसेनानं कधीही काँग्रेससोबत युती केली नाही.
त्यांच्या पार्टीनुसार त्याचं ते महत्त्व आहे, पण ते मुख्यमंत्री पदासाठी काही करू शकतात तसं पब्लिकचं मत आहे आणि शेवटी पब्लिकमध्ये मी पण आहे.
काहून ते एक ब्रँड आहे, शिवसेना म्हणजे ब्रँड होती एक ब्रँड, त्यांना पद घेऊन सर्वात मोठं नाव स्वतः खराब करून घेतलेलं आहे. सर्वात मोठं नाव स्वतः खराब करून घेतलं. काहून तुम्ही ब्रँड आहे, ब्रँडले कधी जरूर नावाची जरूरत नसते, लालचा आहे म्हणून आज त्यांची माहिती आहे का पुऱ्या शिटा बी हे झाले, सब नाव खराब करून घेतलं, लालचा पूर्ण नाव खराब करून घेतलं पूर्ण त्यांना, स्वतःचं नाव स्वतः खराब करून घेतलं त्यांना. उद्धव ठाकरे बीजेपीचं असते ना, आज त्यांचं माहिती आहे त्यांनी पदवी काही हर गोष्ट भेटली पूर्ण गोष्ट पूर्ण.
महाविकास आघाडीचे मुख्यमंत्रीपद सांभाळत असतानाच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाच्या मर्यादा स्पष्ट झाल्या होत्या. सरकार तर त्यांना चालवता येत नव्हतं, शिवाय पहिलाच अनुभव असल्यामुळे उद्धव यांना संसदीय शिष्टाचार देखील माहीत नव्हता. त्यामुळेच घरात बसून महाराष्ट्र सांभाळला अशी सारवासारव त्यांना करावी लागत होती. 2.5 वर्षाच्या काळात ते अवघे काही तास मुख्यमंत्री कार्यालयात गेले होते. विधिमंडळात विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पक उत्तर देण्याचं सौजन्य देखील उद्धव यांनी कधी दाखवलं नाही.
त्यांचा आवाका इतका कमी होता की त्यांचे तब्बल 8 मंत्री आणि 40 आमदार त्यांच्या बाजूने नाहीत हे देखील त्यांना अखेरच्या क्षणापर्यंत कळलं नाही. उद्धव यांच्या मर्यादांवर शरद पवार यांनी लोक माझे सांगाती या पुस्तकात मार्मिक भाष्य केलंय. 2 वर्षात उद्धव ठाकरे काही तास मुख्यमंत्री कार्यालयात गेले ही बाब आमच्यासारख्या अनुभवी लोकांच्या पचनी पडणारी नव्हती, अशा शब्दात शरद पवार यांनी उद्धव यांची हजेरी घेतली होती. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात खराब कामगिरी उद्धव ठाकरे यांच्याच पक्षाची होती. या निवडणुकीमध्ये ज्या घडामोडी घडल्या त्यातून हेच स्पष्ट होतं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी या पक्षांनी स्वतःच्या विस्तारासाठी उद्धव ठाकरे यांचा वापर करून घेतला. उद्धव यांच्या बाजूची मतं काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मिळाली, पण काँग्रेस राष्ट्रवादीची मतं मात्र उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मिळाली नाहीत. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीने जी दगाबाजी केली त्याचीच पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीमध्ये होईल का अशा शक्यतेमुळे उद्धव ठाकरे प्रचंड अस्वस्थ झालेत. मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी उद्धव यांच्यासारख्या दिल्ली वाऱ्या चालू आहेत, त्याही या भीतीमुळेच.
उद्धव ठाकरे साहेबांना तर मुख्यमंत्री पदाची लालसा ही आहेच, ही आपल्याला 2019 मध्ये दिसलीच आहे. कारण आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ज्यांच्याशी पटले नाही, ज्यांच्या विरोधात होते, अशा पक्षाला आपला पक्ष दावणीला बांधण्याचं काम हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलंय. आणि आपल्या वडिलांनी जे कार्य केलंय त्याच्यावर पाणी फिरवण्याचं काम मी म्हणते की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलंय. शरद पवार यांनी तर सांगून दिले, ज्याचे उमेदवार जास्त असेल त्याचाच मुख्यमंत्री होईल. मग मला नाही वाटत की आताच आपण जी लोकसभा झाली आहे त्यात आपल्याला दिसून आलंय की कोणाचे उमेदवार जास्त निवडून आले, त्याच्यामुळे इथेच त्यांचा तोल हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गेलेला आहे. पण त्यांना ते स्वप्नात येत आहे की मी मुख्यमंत्री होणार म्हणून ते दिल्लीला जाऊन चकरा मारतायत आणि त्यांना चकरा मारवणारा कोण आहे हा दिल्लीत नंतर मला तर वाटतं राहुल गांधीच्या बंगल्यासमोर आपल्याला थोड्या दिवसांनी झाडू मारताना दिसेल.
ठाकरे गटाचं महत्त्व कमी झालंय, कारण की लोकसभा निवडणूक यायच्या पूर्वी उद्धव ठाकरेंना शरद पवार गट असेल किंवा काँग्रेस असेल हे फोकसमध्ये ठेवत होते. पण जसा लोकसभेचा रिझल्ट लागला त्यानंतर जे त्यांचे स्टेटमेंट यायला लागले, नाना पटोलेंचे असो किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटामधले असो, यांच्या ज्या नंतरच्या प्रतिक्रिया येत आहे की ते कोणी 200 जागा लढवणार, कोणी 150 जागा लढवणार, तर एकंदरीत असंच वाटतंय की उद्धव ठाकरेंचा आता वापर झालेला आहे आणि त्यांचा स्ट्राईक रेट कमी झाल्यामुळं आता इथून पुढं काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही त्यांना बरोबर बाजूला करेल.
पाठीमागे जो आढावा बैठक झाली होती त्यामध्ये मुख्यमंत्री आपले उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं की शरद पवार साहेब जे काही मुख्यमंत्रीपदासाठी जो काही चेहरा ठरवतील तो मला मान्य असेल. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये असं कळाले की शरद पवार साहेब यांनी कोणताच म्हणजे आतापर्यंत तरी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवलेला नाहीये, असं म्हणजे त्यांनी ठरवलेलं आहे आतापर्यंत.
आणि ही जी काही लोकसभा निवडणूक झाली त्यानंतर खूपच म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचं खूपच महत्त्व तरी कमी वाटतंय मला, कारण काँग्रेसचे जे काही नाना पटोले साहेब आहे यांनी पण आतापर्यंत ठरवलेलं आहे की मुख्यमंत्रीपदाचा आतापर्यंत काही आम्ही चेहरा ठरवलेला नाही आहे. जी काही पुढील निवडणूक होईल त्यानंतरच आम्ही बघू असं शरद पवार साहेबांनी पण सांगितलेलं आहे.
मुख्यमंत्रीपद हीच उद्धव यांची महत्वाकांक्षा आहे हे लपून राहिलेलं नाही आणि म्हणूनच ते मोठ्या नेत्यांच्या भेटी घेत आहेत असं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. या भेटींच्या सत्रामुळे काँग्रेसचे राज्यातील नेते अस्वस्थ झालेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उद्धव यांच्या भूमिकेबद्दल तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. काँग्रेस आणि गांधी परिवाराचे निष्ठावंत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्याची परंपरा नाही असं थेट सांगून उद्धव यांच्या शिडातील हवाच काढून घेतली. ज्याच्या पक्षाला जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असं चव्हाण यांनी स्पष्ट केलंय. शरद पवार यांनी उद्धव यांच्या मुख्यमंत्री पदाबाबत तशीच भूमिका घेतली आहे. सत्ता मिळण्याची आशा होती तेव्हा उद्धव हे काँग्रेस राष्ट्रवादीसाठी महत्वाचे होते, पण काँग्रेसला जास्त जागा मिळाल्या आणि शरद पवारांचा स्ट्राईक रेट सर्वाधिक होता, त्यामुळे उद्धव ठाकरेंची गरज आता कमी झाली आहे आणि त्यामुळेच जिथं मिळेल तिथं उद्धव यांना चेपण्यास काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने त्यांच्या नेत्यांनी सुरुवात केली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात उद्धव यांनी आपल्या पक्षातून चंद्रहार पाटील यांना परस्पर उमेदवारी जाहीर केली होती. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी केली आणि विशाल पाटील निवडून देखील आले आणि नंतर त्यांनी काँग्रेसला पाठिंबा देखील दिला.
मागचा इतिहास जर बघितला तुम्ही शरद पवार साहेबांचा, त्यांनी आतापर्यंत महाराष्ट्राचा फक्त वापरच करून घेतलेला आहे त्यांच्या स्वार्थासाठी. आजही महाराष्ट्रामध्ये 2-2.5 वर्षा पहिले जे महायुती म्हणून जे BJP आणि शिवसेना निवडून आली होती ती फक्त त्यांनी तोडली आणि त्यांना उद्धव ठाकरेला फक्त एक बळीचा बकरा आपण ज्याला म्हणतो तसं उचकवून दिलं त्यांनी आणि त्यांनी त्यांना ह्याच्यात राजकारण सगळं राजकीय यावं त्यापोटी त्यांनी ती सत्ता त्यांना म्हणजे ती जी युती होती ती तोडायला लावली आणि इकडे उद्धव ठाकरेंसोबत त्यांनी काँग्रेसनी आणि शरद पवार यांनी मिळून युती केली आणि महायुती म्हणून सरकार स्थापन केली महाराष्ट्रामध्ये.
2019मध्येच तेव्हाच कळालं होतं, कारण आपले आदरणीय हिंदू हृदय सम्राट हे बाळासाहेब ठाकरे त्यांचे जे वाक्य होते पहिले आम्ही जे ऐकत होतो की ज्या दिवशी शिवसेना काँग्रेसला हात मिळवाल त्या दिवशी शिवसेना संपली म्हणून तुम्ही समजा, हे ते त्यांचं वक्तव्य होतं. त्यांचं जे शब्द बोलायचे ते त्यांच्या शब्दामध्ये ताकद होती. तर ते गेल्यानंतर त्या मला तरी असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी वडिलाचं सुद्धा वचनावर व्यवस्थित थांबले नाही.
नुकत्याच झालेल्या विधान परिषद निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांना शरद पवार यांनी पाठिंबा दिला होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी परस्पर मिलिंद नार्वेकर यांचा अर्ज भरला आणि नार्वेकर निवडून देखील आले. शरद पवार यांच्या उमेदवाराला त्यामुळे नामुष्की पत्करावी लागली. पवार यांनी घडल्या प्रकारावर जाहीर नाराजी देखील व्यक्त केली. अलीकडेच मराठा आरक्षण आंदोलनाचे मनोज जरांगे पाटील यांनी उद्धव यांच्यावर टीका केली. मला अडकवण्याचा उद्धव यांचा डाव होता असा थेट आरोप जरांगे यांनी केला. यामागे शरद पवार यांची चाल असल्याचं मानलं जात आहे. उद्धव ठाकरे यांना सोबत घेऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादीने न मिळणारी सत्ता तब्बल 2.5 वर्ष उपभोगली. आपापले पक्ष भक्कम केले, रसद जोडली. उद्धव यांच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना पालख्या व्हाव्या लागल्या. पक्ष उद्धव ठाकरे यांचा फुटला. लोकसभा निवडणुकीत उद्धव यांची मतं काँग्रेस राष्ट्रवादीने खेचून नेली. बदल्यात उद्धव यांना मात्र फारसा फायदा झाला नाही. आता विधानसभेच्या तोंडावर उद्धव यांना अधिकाधिक कमजोर करून जास्तीच्या जागा पदरात पाडून घ्यायच्या हा काँग्रेसचा डाव आहे आणि त्या डावाला शरण जाण्याशिवाय उद्धव यांना अन्य कोणताही पर्याय उरलेला नाही. उद्धव यांनी भाजपशी विश्वासघाताचं राजकारण केलं, आज तेच राजकारण उद्धव यांच्यावरच उलटलंय का असा प्रश्न पडतो. करावं तसं भरावं ही मराठीतली म्हण पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे असं विश्लेषकांचं मत आहे.